नमस्कार, Aparna's Kitchenमध्ये मी अपर्णा आज तुम्हाला दाखवत आहे. चला आषाढ तळूया. आषाढ म्हटले की आपल्याला तळलेले पदार्थ चांगले वाटतात पावसाळ्यामध्ये खायला. तर आपण आषाढ तळूया किंवा हे आपण टी टाईम रेसिपीसाठी करणार आहे अशी मुगाची खस्ता पुरी. हे बघा, मोडून दाखवते मी, एकदम क्रिस्पी खुसखुशीत अशी आणि बरेच दिवस टिकणारी ही खस्ता पुरी आहे. अगदी मस्त टेस्ट आणि मुगाची डाळ आणि कणिक हे वापरून केलेली आहे. आणखीन एक त्यामध्ये पदार्थ घातलेला आहे की त्यामुळे आपली Puri अजिबात तेलकटही होणार नाही आणि बरेच दिवस टिकेल आणि खुसखुशीत राहील. तुमच्या घरात असणारीच ती ही वस्तू आहे. तर असे सर्व वापरून आपण ही मुगाची खस्ता पुरी केलेली आहे. पहा तर तुम्ही यासाठी आपण काय काय केलेलं आहे. मुगाच्या पुऱ्या करण्यासाठी इथे आपण तीन वाट्या कणिक घेतलेली आहे. बघा, साधारण मी तीन वाट्या ही कणिक घेतली. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. साधारण आपल्याला किती लागतं तसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर जिरं, इथं मी चिली फ्लेक्स घेतलाय, तुम्ही हिरवी मिरची चिरून घाला किंवा लाल मिरची काही घाला, छान वाटते. हिंग, थोडीशी हळद घालायची, फार पण पिवळी नको कारण मुगाची डाळ दिसते आपल्याला. आता यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉर्नफ्लोअर घालायचं. दोन चमचे आपण कॉर्नफ्लोअर यामध्ये घालायचं, म्हणजे पुऱ्या आपल्या खुसखुशीत होतात. कारण आपण इथे मुद्दाम कणिक वापरलेली आहे. कणिक वापरणं कधीही चांगलं असतं आरोग्याच्या दृष्टीने, आपल्याला माहितीच आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा आपण साखर घालायची आहे. आणि आता मुख्य म्हणजे ही मुगाची जी डाळ आहे ही मी दोन तास भिजत घातलेली आहे. कुठल्याही डाळी भिजत घालताना कोमट पाण्यामध्ये भिजत घाला. आता ही दोन तास भिजवलेली डाळ घेतली आहे. डाळ थोडी कमी जास्त असेल तरी चालेल, म्हणजे मी अर्धी वाटी घेतली, तुम्ही इथे थोडी जास्त घेतली हवी तर किंवा कमी घेतली तरी चालेल. आता ही मुगाची भिजलेली डाळ घालूया आपण आणि कोथिंबीर बारीक चिरून घालायची. आपण तेल गरम करत ठेवले, त्यातलंच साधारण दोन टेबलस्पून म्हणजे दोन चमचे तेल आपण यामध्ये मोहन म्हणून घालायचं आहे. बघा, एवढं दोन टेबलस्पून असेल. आता हे सगळं असं एकत्र करून घ्यायचं आणि व्यवस्थित हळूहळू मळायचं. डाळ मात्र चांगली भिजली पाहिजे. पाणी हळूहळू घालायचं.
आपल्याला बरेच दिवस टिकणारे काही पदार्थ घरात लागतात, त्यावेळेला अशा या पुऱ्या, खस्ता पुरीच होते ही, तर म्हणजे खुसखुशीत पुरी आहे ही खस्ता पुरी आणि आठ दिवस तरी आरामात टिकते. असे करून ठेवायला बरं पडतं डब्यामध्ये, बाहेरचे काहीतरी विकत आणण्यापेक्षा स्नॅक्स हे मस्त. Aparna's Kitchenमध्ये अशा छान छान रेसिपीज मी दाखवत असते, तर आपल्याला छान अशा रेसिपीज बघायच्या असतात, तर तुम्ही त्यासाठी अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही लगेच क्लिक करा. असंही छान मी मळलेलं आहे, घट्ट मळलेलं आहे बघा. पुरीचं पीठ कधीही चांगलं घट्ट मळावं, दोन्ही हाताने असं मळलेलं आहे. आणि फूड प्रोसेसर असेल तर काही तुम्ही फूड प्रोसेसरलाच मळा. आपला फूड प्रोसेसरचा सुद्धा व्हिडिओ आहे कसा वापरायचा, ते छान पीठं मळली जातात त्यामध्ये. असे हे मळलेलं पीठ आपण एक पंधरा वीस मिनटं तरी झाकून ठेवायचं आहे. साधारण पंधरा वीस मिनटं झालेली आहेत आणि असं आपलं पीठ हे छान भिजलेलं आहे. आपल्याला पुरे लाटायचे आहेत, त्यासाठी बघा असे मी एक तीन ते चार गोळे करून घेते, फार मोठे घेतले नाही इथे. असे आपण हे तीन गोळे करून घ्यायचे. खुसखुशीत पुरी करायची आहे आपल्याला, त्यासाठी आपण असं करणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. इथे काही आपल्याला फार त्रास घ्यायची गरज नाही. हे असं थोडंसं लाटायचं आणि याला आपण थोडं तेल लावायचं आहे, थोडं पीठ लावायचं, असं कणिक म्हणजे आपण कणिक वापरलेली आहे म्हणून कणिक वापरायची. असं हे तिन्ही गोळ्यांचं मी करणार आहे. या तिसऱ्या गोळ्याला सुद्धा असं पीठ लावलं मी, थोडी कणिक लावली आणि तिन्ही हे आता आपण एकावर एक ठेवायचे. हे उलटं घातलं मी आणि आता हे आपण लाटून घ्यायचं. म्हणजे पुरी आपली खुसखुशीत व्हायला पाहिजे, ती एकदम क्रिस्पी अशी. बघा अशी ही मी पोलपाट भर अशी पूर्ण लाटलेली आहे. थोडीशी जाड ठेवायची, फार पातळ नको आहे आपल्याला, अगदी फुल्ल पोलपाट झालेला आहे हा. पटपट असे आपण गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारख्या पुऱ्या होतात आणि आपल्याला लाटायला वेगळा वेळही लागत नाही. हे लाटून घेतलेलं आहे आणि असं चमच्याने टोचून घ्यायचं आहे आपण. सुरुवातीला राहिलं दाखवायचं आहे बघा, प्रत्येक पुरीला टोचून घ्यायचं म्हणजे पुरी आपली फुगणार नाही आणि खुसखुशीत होईल, कारण जाड पुरी असते तर ती फुगली किंवा मऊ पडू शकते. सुरीने टोचू शकता. अशाच या काढून घ्यायच्या. अशा सगळ्या पुऱ्या आपण करणार आहे.
चांगलं तापलेलं आहे आणि आपण एक एक Puri यामध्ये आता घालायची. अशी थोडी पसरट कढई असली तर जरा जास्त पुऱ्या राहतात आणि व्यवस्थित बुडतात. गॅसची हीट मध्यम ठेवायची आहे. सुरुवातीला मोठी चालेल, पण नंतर आपल्याला गॅस बारीक किंवा मध्यम करायचा आहे. अशा आपल्या या मुगाच्या खस्ता पुऱ्या म्हणजे मुगाच्या डाळीची खुसखुशीत Puri किंवा खस्ता पुरी टी टाईमला आपल्याला छानच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईकही करा. पुऱ्या तळून झाल्या आणि गार झाल्या की आपण अशा घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या बरेच दिवस खुसखुशीत राहतील. अशा ठेवा या झाकण असं व्यवस्थित घट्ट लावायचं.